अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
राज्यात गेल्या 4 दिवसांपासून अनेक भागात पावसाच्या सरी कोसळल्या, तर काही भागात ढगाळ वातावरणही आहे. गारपिटीने पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. तर हवामान विभागाने राज्यातील 5 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आणि बहुतांश जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिला आहे. राज्यात अनेक भागात पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील काही भागात विजांच्या कडकडाटांसह पाऊस आणि गारपीट होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. जोरदार वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भातही पावसाची शक्यता असून बुलढाणा, अकोला, अमरावती आणि नागपूर तर मराठवाड्यात बीड, परभणी, हिंगोलीत हलक्या पावसाच्या सरींची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मध्य Maharashtra त अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. कोकणातही पावसाची शक्यता असून पालघर, ठाणे, मुंबई, रायगड जिल्ह्यात हलक्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शनिवारी राज्यातील बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड तर विदर्भात अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियात आणि खानदेशातील जळगाव, धुळे जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. कोकणात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या ठिकाणी तर नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, वाशी, यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.